मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
किनगावातील फर्निचरच्या दुकानातून प्रतिबंधित गुटखा जप्त. वाहनासह अठरा लाख बहात्तर हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त. तीन व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल. पोलीस ठाणे किनगावची कारवाई. एक मे दोन हजार पंचवीस पासून अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी अवैध व्यवसाय निर्मूलन अभियान वजाई लातूर जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मे तेवीस रोजी किनगाव पोलिसांना महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी किनगाव येथील काही व्यक्ती प्रतिबंधित गुटखा साठवणूक करून अवैध विक्री व्यवसाय करीत आहेत, अशी माहिती मिळाली. या माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मे तेवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे किनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांचे नेतृत्वातील पथकाने कार्यवाही करत किनगाव येथील एका फर्निचरच्या दुकानाच्या पाठीमागील गोडाऊनमध्ये छापा मारून शासनाने प्रतिबंधित केलेला अकरा लाख बहात्तर हजार आठशे साठ रुपयांचा गुटखा, एक सात लाख रुपयेचा पिकअप वाहन असा एकूण अठरा लाख बहात्तर हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या साठा व विक्री करीत असताना शहबाज शेख, गोविंद उदरे किनगाव, संतोष फड, सौंदानाता परळी याचे विरुद्ध पोलीस ठाणे किनगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ शिरसाट, पोलीस अंमलदार महादेव दहिफळे, अनिल इस्टाळकर, सूरज कोतवाड, शिवाजी गोरे यांनी केली आहे.